नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील खुडूस येथे समस्त ग्रामस्थ खुडूस व खुडूस परिसरातील सर्व भाविक भक्तांच्या सहकार्याने व हरिभक्त परायण किसन महाराज डोंबाळे यांच्या प्रेरणेने अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन मंगळवार दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीस ते मंगळवार दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस या दिवशी हनुमान मंदिर खुडूस येथे करण्यात आले आहे. या सप्ताहामध्ये पहाटे चार ते सहा काकडा आरती, सात ते अकरा ज्ञानेश्वरी पारायण, अकरा ते बारा गाथा भजन, सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ, सहा ते सात प्रवचन, रात्री नऊ ते अकरा कीर्तन व नंतर हरिजागर असा दैनंदिन कार्यक्रम असणार आहे. या सोहळ्याचे यंदाचे अठ्ठावीसावे वर्ष आहे. हरिभक्त परायण शिवशंकर पाटील बाबा, हरिभक्त परायण किसन महाराज डोंबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह संपन्न होणार आहे. कैलासवासी रामचंद्र शंकर शिंदे यांच्या स्मरणार्थ श्री विठ्ठल रामचंद्र शिंदे यांच्या सौजन्याने हरिभक्त परायण यशवंत लोखंडे महाराज खुडूस हे व्यासपीठाचे चालक असणार आहेत. विजय माळी, गणेश राऊत, बंडू शिंदेवाले, राजेंद्र मारुती बनकर यांच्या सौजन्याने हरिभक्त परायण रवी महाराज आरडे आळंदी, जगन्नाथ घोगरे, बाबा फडकरे, रघुनाथ घोगरे, संतोष बनकर, मारुती माने यांच्या सौजन्याने हरिभक्त परायण दिनकर महाराज कदम करमाळा आणि बापूराव महाराज ननवरे करमाळा हे उत्कृष्ट गायन करणार आहेत. या सप्ताहामध्ये मृदुंगनाथ वारकरी शिक्षण संस्था डोर्लेवाडी बारामतीचे बाल वारकरी सुद्धा असणार आहेत. यावेळी संस्थाचालक पांडुरंग महाराज शिंदे बारामती तसेच लोकनियुक्त सरपंच विनायक ठवरे सर खुडूस यांच्या सौजन्याने बाल वारकरी असणार आहेत. नाना ठवरे, शिवाजी ठवरे, बंडू दोलतडे, विष्णू बनकर यांच्या सौजन्याने हरिभक्त परायण नवनाथ महाराज आगळे नेवासे, अंकुश ठवरे, उपसरपंच तानाजी लोखंडे सर, डॉक्टर अजिंक्य येडगे यांच्या सौजन्याने हरिभक्त परायण किरण महाराज वाघ हे उत्कृष्ट मृदुंगाची साथ देणार आहेत. यावेळी कलश पूजन, ग्रंथपूजन आणि वीणापूजन हरिभक्त परायण किसन महाराज डोंबाळे यांच्या शुभ हस्ते असणार आहेत. या सप्ताहामध्ये मंगळवार दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजी कैलासवासी संभाजी तात्या वाघ यांच्या स्मरणार्थ आनंद संभाजी वाघ व हरिभक्त परायण कैलासवासी महादेव पांडुरंग वाघ यांच्या स्मरणार्थ पंकज भारत वाघ यांच्या सौजन्याने हरिभक्त परायण श्रीकृष्ण महाराज भगत नातेपुते यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न होणार आहे. तर या दिवशी सकाळचा नाश्ता सोपान वाघ यांच्या वतीने देण्यात येणार आहे.
तर याच दिवशी दुपारचे अन्नदाते नवनाथ ठवरे व सायंकाळचे अन्नदाते तानाजी ठवरे हे असणार आहेत. बुधवार दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी ज्योतिराव भागवत वाघ, रणजित कृषी केंद्र खुडूस यांच्या सौजन्याने हरिभक्त परायण भागवत महाराज चौरे पंढरपूर यांचे सुश्राव्य कीर्तन होणार आहे. तर या दिवशी सकाळचा नाश्ता मोहन जोशी, अविनाश कांबळे यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तर याच दिवशी दुपारचे अन्नदाते मारुती माने व सायंकाळचे अन्नदाते रावसो पांढरे हे असणार आहेत. गुरुवार दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी कैलासवासी हनुमंत लक्ष्मण घोगरे यांच्या स्मरणार्थ श्री विजय हनुमंत घोगरे यांच्या सौजन्याने हरिभक्त परायण मंगेश महाराज माने देशमुख तोंडले यांचे सुश्राव्य कीर्तन होणार आहे. तर या दिवशी सकाळचा नाश्ता भीमराव बुधनवर आणि विठ्ठल शिंदे यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तर याच दिवशी दुपारचे अन्नदाते उद्धव ठवरे आणि सायंकाळचे अन्नदाते राजेंद्र ठवरे हे असणार आहेत. शुक्रवार दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी Deepak Jyotiram Wagh, Bank of Baroda agri officer Akluj यांच्या सौजन्याने हरिभक्त परायण गुरुवर्य बंडादादा महाराज कराडकर यांचे सुश्राव्य कीर्तन होणार आहे. तर या दिवशी सकाळचा नाश्ता किशोर वेदपाठक यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तर याच दिवशी दुपारचे अन्नदाते रावजी लोखंडे तर सायंकाळचे अन्नदाते माणिक ठवरे हे असणार आहेत. शनिवार दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस रोजी Vikram Tele, Sadguru medical, doctor Amit Kale, Manik Thaware, advocate Sitaram Janje यांच्या सौजन्याने हरिभक्त परायण मोहन काका पाटील घोटीकर महाराज सांगली यांच्या सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. तर याच दिवशी सकाळचा नाश्ता हनुमंत शिंदे व बबन भुजबळ यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तर याच दिवशी दुपारचे अन्नदाते सतीश कुलाळ व सायंकाळचे अन्नदाते सुरेश बोंद्रे हे असणार आहेत. रविवार दिनांक सव्वीस पाच दोन हजार चोवीस रोजी कैलासवासी तानाजी चौगुले यांच्या स्मरणार्थ शंकर चौगुले कॉन्ट्रॅक्टर यांच्या सौजन्याने हरिभक्त परायण विकास महाराज देवडे गणेशवाडी यांच्या सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. तर या दिवशी सकाळचा नाश्ता चंद्रकांत लोंढे व नानासो पांढरे यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तर याच दिवशी दुपारचे अन्नदाते राजेंद्र क्षीरसागर व सायंकाळचे अन्नदाते गोविंद चौगुले हे असणार आहेत. सोमवार दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सूरज वाघ, डॉक्टर चेतन शिंदे, महेश बाबर, तानाजी ठवरे आणि शकील पठाण यांच्या सौजन्याने हरिभक्त परायण समाजभूषण विलास मदने महाराज राहुरी यांच्या सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. तर या दिवशी सकाळचा नाश्ता केरबा गोरवे गुरुजी यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तर दुपारचे अन्नदाते युवराज चोरमले व सायंकाळचे अन्नदाते मारुती कुलाळ हे असणार आहेत. तर याच दिवशी दुपारी चार वाजता भव्य दिंडी सोहळा व घोड्याचे रिंगण देखील होणार आहे. मंगळवार दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ ते साडे अकरा या वेळेत कैलासवासी रामचंद्र नामदेव ठवरे व कैलासवासी मारुती रामचंद्र ठवरे यांच्या स्मरणार्थ अंकुश मारुती ठवरे, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती खुडूस यांच्या सौजन्याने हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज कोकाटे यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. तर या दिवशी सकाळचा नाश्ता हनुमंत कपने यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तर याच दिवशी ज्ञानोबा ठवरे, गंगाधर वाघ, धनाजी ठवरे, संदीप कुलकर्णी आणि राजेंद्र कावरे यांच्या वतीने महाप्रसाद देण्यात येणार आहे. तर या सप्ताहामध्ये डॉक्टर शहाजी ठवरे, पशुधन विकास अधिकारी गट अ यांच्या सौजन्याने मंडप व स्पीकरचे आयोजन करण्यात येणार आहे. तसेच मेहबूब शेख भाऊसाहेब, राजेंद्र महादेव क्षीरसागर यांच्या सौजन्याने जाहिरात करण्यात येणार आहे. या सप्ताहाच्या अध्यक्षस्थानी ज्ञानदेव ठवरे हे असणार आहेत, तर सचिवपदी आबासाहेब पांढरे हे असणार आहेत. या सप्ताह मंडळामध्ये डॉक्टर शहाजी ठवरे, सदाशिव ठवरे, देवदास ठवरे, अंकुश ठवरे, भगवान शिंदे, किरण वाघ, डॉक्टर वसंत माने, अनिल दोरतडे, ॲडव्होकेट धनाजी ठवरे, युवराज चोरमले, उत्कर्ष ठवरे, शंकर वाघ, तुळशीराम ठवरे, सतीश चौगुले, हनुमंत ठवरे यांचा समावेश आहे. या सप्ताहाच्या अधिक माहितीसाठी नव्याण्णव साठ साठ नव्वद त्र्याहत्तर, बहात्तर एकोणपन्नास एकाहत्तर पाच हजार तेहतीस, अठ्ठ्याण्णव पाच हजार नऊ बावीस त्र्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस आठ हजार पाच या नंबरवर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तरी खुडूस पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी व समस्त ग्रामस्थांनी अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास उपस्थित राहून याचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.